सर्व शेतकरी बांधवांना सूचित करण्यात येते की आपले गाव महाराष्ट्र शासनाच्या पोकरा योजनेमध्ये समाविष्ट झाले असून या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. या योजनेमध्ये शेतकऱ्यांना शेतीविषयक विविध योजनां, गावामध्ये मृदा व जलसंधारणाची कामे अंतर्भूत आहे. यासाठी पूर्वतयारी म्हणून सूक्ष्म नियोजन कार्यक्रमाचे आयोजन दिनांक 11 एप्रिल ते 15 एप्रिल 2025 या कालावधीमध्ये करायचे आहे. तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सहभाग घ्यावा. दिनांक 11/4/2025 सायंकाळी 6 वाजता मशाल फेरी, 12/4/2025 सकाळी 8 वाजता प्रभात फेरी, 13/4/2025 सकाळी 8 वाजता शिवार फेरी, 14/4/2025 सकाळी 7:30 ते 11 शिवार फेरी, ग्राम बैठक व इतर कार्यक्रम होईल. तसेच दिनांक 10/4/2025 रोजी सायंकाळी विशेष बैठकीचे आयोजन केले आहे. तरी सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा ही विनंती.